नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रमंडळी, तुम्ही पाहू शकता सोयाबीन आणि तूर तुम्ही कशा अवस्थेत आहे तुम्ही पाहू शकता. तुम्हाला सोयाबीन चांगल्या पद्धतीने उगवलेलं दिसत असेल, पण तूर मात्र पूर्ण जळून गेलेली तुम्हाला दिसत आहे. मित्रमंडळी, तूर जळण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मित्रमंडळी, पाऊस जास्त प्रमाणामध्ये आल्यामुळे इथली तूर पूर्ण जळून गेलेली आहे. कारण इथे पाणी जास्त प्रमाणामध्ये साचल्यामुळे आणि बाहेर न गेल्यामुळे ही तूर पूर्ण जळून गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता तूर कुठपर्यंत जळलेली आहे. इकडे सुद्धा पाहू शकता तुम्ही, इथून या ठिकाणावरून तर इकडे शेवटपर्यंत तुम्ही पूर्णपणे तूर जळून गेलेली आहे. मित्रमंडळी, जर मी ही तूर जर वरमावर लावली असती तर या तुरी जळल्या नसत्या. ही सर्वात माझी एक चूक होती. मित्रमंडळी, तुम्ही आता विचार करा, माझं किती टक्के नुकसान झालेलं आहे तुरीचं. माझ्या अंदाजानुसार इथे जवळपास 5-6 पोते कुठेच गेले नाही. हा 3 एकराचा प्लॉट आहे पूर्ण, तर ह्या 3 एकरामध्ये अर्ध्या तुरी गेलेल्या आहे. तर माझं अर्ध नुकसान इथेच झालेलं आहे तुरीचं आणि तूरच माझं मेन पीक राहते. आता ज्या राहिलेल्या तुरी आहेत त्या समोर तुम्हाला राहिलेल्या तुरी दिसत असेल, तर तिकडे आता त्या तुरीवर एक उपाय करता येते, तो म्हणजे ड्रिंचिंग. मित्रमंडळी, आता बुरशीनाशक औषध आणायचं आणि त्याची ड्रिंचिंग करायची तुरीला, तोच आता एक उपाय आहे. जवळपास 1 महिना आपल्याला या तुरीची काळजी घ्यावी लागणार आहे. मित्रमंडळी, तुम्ही ही चूक केली आहे का? मला कमेंटमध्ये सांगा. तुमचं सुद्धा असं नुकसान झालेलं आहे का? प्लीज कमेंट करा. मित्रमंडळी, तुम्ही पाहू शकता हे जे सोयाबीन दिसत आहे हे पूर्ण पान गळलेलं दिसून येत आहे. तर याच्या मागे कारण आता आपण पाहू. हे झाड मी काढून घेते. हे झाड पूर्णपणे चिमून गेलेलं आहे. याच्या मागचं कारण म्हणजे अति पाऊस असू शकते किंवा मग खोडकिडासुद्धा असू शकते, पण खोडकिडा हा वाटत नाही. याच्यावर बघा बुरशी चढलेली दिसून येत आहे. ह्या खाली मुळ्यावर बुरशी दिसून येत आहे. तर इथे अति पाऊस असल्यामुळे याच्यावर बुरशी चढून आलेली आहे. तर पाण्याचा जास्त प्रभाव पडत नाही सोयाबीनवर, पण मात्र काही नाही काही नुकसान होते. आता याच्यावर उपाययोजना काय करायची आहे आपण ते आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लवकरात लवकर मी हा पुढला व्हिडिओ टाकणार आहे, त्याच्यावर आपण कोणती फवारणी करायची त्याबद्दल मी माहिती देणार आहे. म्हणजे मी कोणती फवारणी केली किंवा मी करणार आहे ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.